नमस्कार, मी आज बनवणार आहे पालकाचे पराठे. त्यासाठी मी ही एक जुडी पालक धुवून घेतलेला आहे. आता मी हे कट करून घेणार आहे. आता मी ही पालकाची भाजी चिरून घेतलेली आहे आणि त्याची मी भाजी बनवणार आहे. आता मी त्यासाठी घेतलेलं आहे एक छोटीशी पळी तेल घेतलेलं आहे. आता मी तेलात काहीच टाकलेलं नाही, जिरे मोहरी. आता डायरेक्ट कांदा टाकून घ्यायचा. त्यासाठी मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला होता. आता कांदा थोडा लाल होईपर्यंत परतायचा. आता हा कांदा लालसर झालेला आहे आणि ह्या कांद्याला किंवा ह्या पालकाच्या भाजीला जास्त तेल टाकायचं नाही, कारण आपल्याला त्याचे पराठे बनवायचे. जास्त तेल जर झालं तर मग ते बाहेर येतं पराठ्यामधून. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ टाकणार आहे, थोडीशी हळद टाकणार आहे. लाल चटणी टाकायची नाही याच्यामध्ये, मी टाकणार आहे याच्यात आंबारी मसाला टाकणार आहे. अंदाजे पाव किलो भाजीला 2 चमचे मसाला टाका, आंबारी मसाला, आणि हलवून घ्या. आता आपण आंबारी मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर टाकायची कोथिंबीर चिरलेली, त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. कोथिंबीरीने छान चव लागते. कोथिंबीर थोडी परतल्यानंतर आपण बारीक चिरलेला पालक याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि चांगला हलवून घ्यायचा. वरून आणखीन थोडासा आंबारी मसाला टाका, कारण जर आपल्याला तिखट पाहिजे असले तर जास्त टाकायचा, कमी तिखट पाहिजे असेल तर कमी टाकायचा. आता याला हे भाजीला अशी फोडणी दिल्यानंतर थोडं पाणी सुटतं याला, मग हे पाणी पूर्ण आटवून घ्यायचं भाजीचं. आता याचं पाणी पूर्ण आटलेलं आहे ह्या भाजीमधलं. पूर्ण आटल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि थोडं भाजीला थंड होऊ द्यायचं.